Exploring career center या यूट्यूब चॅनलमध्ये पुनश्च तुमचं सर्वांचं स्वागत आहे. Government Medical College and Hospital Nagpur यांच्या नागपूर जिल्ह्यातील जेवढ्याही गव्हर्नमेंटचे हॉस्पिटल्स आहेत, तर त्या संपूर्ण हॉस्पिटलसाठी ग्रुप डीची मेगा भरती परत इथे निघालेली आहे. मेडिकल इंडस्ट्रीमधील ग्रुप डीची फक्त नागपूर जिल्ह्यासाठीची ही ॲड आहे. तर याबद्दलची डिटेल माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नागपूर यांची दिनांक सव्वीस बारा दोन हजार तेवीस या रोजी जाहिरात इथे प्रसिद्ध झालेली आहे. वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग, मंत्रालय यांच्या अधीनस्थ असलेल्या नागपूर जिल्ह्यातील शासकीय वैद्यकीय दंत आयुर्वेदिक महाविद्यालय व संलग्नित रुग्णालयांमध्ये गट ड वर्ग चार संवर्गातील समकक्ष रिक्त पदे भरण्यासाठी ऑनलाईन कम्प्युटर बेस्ड टेस्ट स्पर्धा परीक्षेसाठी अर्हताप्राप्त उमेदवारांकडून विहित नमुन्यात अर्ज मागवण्यात येत आहेत. उमेदवारांची शैक्षणिक अर्हता, पदाचा तपशील, शासनाच्या नियमानुसार संवैधानिक आरक्षण व समांतर आरक्षण, स्पर्धा परीक्षेचा अभ्यासक्रम आणि अर्ज करण्यासाठीचा मार्गदर्शक सूचना इत्यादींचा सविस्तर माहिती खालीलप्रमाणे आहे. सो गट ड वर्ग फोरचा आहे. नागपूर जिल्ह्यातील शासकीय वैद्यकीय दंत आयुर्वेदिक महाविद्यालयांमध्ये व संलग्नित रुग्णालयांमध्ये एस वन पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे अधिक महागाई भत्ता व नियमाप्रमाणे देय इतर भत्ते नुसार सहाशे ऐंशी पदांची ही मेगा भरती निघालेली आहे. प्रस्तुत परीक्षेमधून भरावयाचा गट ड संवर्ग फोर संवर्गातील सर्व पदांचा सविस्तर तपशील परिशिष्ट एक H T T P S G M C Nagpur dot O R G संकेतस्थळावर उपलब्ध आहे. परीक्षेचे दिनांक याबाबतची माहिती G M C Nagpur dot O R G संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. तसेच उमेदवारांच्या प्रवेशपत्राद्वारे कळवण्यात येईल. तर प्रस्तुत जाहिरातीमध्ये विहित केलेल्या अटी व शर्तींची पूर्तता करणाऱ्या उमेदवारांकडून शासनाच्या ऑनलाईन प्रणालीद्वारे अर्ज मागवण्यात येणार आहेत. जाहिरातीची माहिती ही G M C Nagpur dot O R G या वेबसाईटवर देण्यात येणार आहे. पदसंख्या व आरक्षण सर्वसाधारण तरतुदी आहेत, त्या आपण वेबसाईटवरून ही ॲड डाउनलोड केल्यानंतर तिथे आपण रीड करू शकणार आहात. त्याचबरोबर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम व व्हॉट्सअप चॅनलचं लिंकसुद्धा आम्ही प्रोव्हाइड केलेली आहे. ती लिंक जॉईन करून तुम्ही ही पी डी एफ मिळवू शकतात आमच्या व्हॉट्सअप अँड टेलिग्राम चॅनलच्या ग्रुपवरून. आरक्षणाबाबतसुद्धा इथे माहिती दिलेली आहे. तुम्ही जर आरक्षणामधून फॉर्म भरू इच्छित आहात तर दिव्यांग आरक्षण, खेळाडू आरक्षण, तर याबद्दलची माहितीसुद्धा इथे दिलेली आहे. कुठलं आरक्षण हे कन्सिडर केलं जाईल आणि कुठल्या आरक्षण कन्सिडर करण्यासाठी तुम्हाला कुठल्या प्रमाणपत्राची गरज आहे किंवा कुठल्या डिपार्टमेंटचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, तर याबद्दलची माहितीसुद्धा इथे आहे. पदाचा निवडीसाठी कार्यपद्धती, आवश्यक कागदपत्रे तसेच महा महत्त्वाच्या अटी व शर्ती सर्व उमेदवारांसाठी. तर गट ड वर्ग चार समकक्ष पदासाठी अर्ज केलेला उमेदवार हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. गट ड वर्ग चार समकक्ष पदासाठी अर्ज केलेल्या उमेदवारासाठी शासन निर्णय जूननुसार ज्या परीक्षेकडे अधिवास प्रमाणपत्र डोमेसाईल सर्टिफिकेट उपलब्ध नसल्यास त्यांनी त्यांचा जन्म महाराष्ट्र राज्यात झाला असल्याचा जन्म दाखला बर्थ सर्टिफिकेट सादर करणे आवश्यक आहे. डोमेसाईल सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. उमेदवाराने अर्ज केला अथवा विहित अर्हता धारण केली म्हणजे परीक्षेला बोलाविण्याचा अथवा नियुक्त हक्क प्राप्त हो-, होत नाही, हे लक्षात घ्यायचं आहे. कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी हे सर्टिफिकेटसुद्धा तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. नियुक्ती होणाऱ्या उमेदवारास शासन निर्णय एकवीस दहा दोन हजार पाचनुसार लागू असलेल्या नवीन परिभाषिक अंशदायी निवृत्तीवेतन योजना लागू राहील. त्यांना महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतनाचे अंश राशीकरण नियम चौऱ्याऐंशी आणि सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी योजना लागू राहणार नाही. तथापि सदर नियमित भविष्यात काही बदल झाल्यास त्याप्रमाणे योजना लागू राहील.
सो महत्त्वाचे पॉईंट्स इथे दिलेले आहेत. शैक्षणिक अर्हता आपण लक्षात घेऊयात. जाहिरातीमध्ये नमूद पदांसाठी अर्ज करणे कमी जाहिरात प्रसिद्ध दिनांक तीस बारा दोन हजार तेवीस रोजी उमेदवाराने पुढीलप्रमाणे शैक्षणिक अर्हता पूर्णतः धारण करणे आवश्यक आहे. तर महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग यांच्याकडील सहा जून दोन हजार सतराच्या अधिसूचनेनुसार उमेदवार कोणत्याही शासन मान्यताप्राप्त माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजेच दहावी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. मराठी भाषेचं ज्ञान त्यांना असणं गरजेचं आहे. माजी सैनिकांचा शैक्षणिक अर्हता तांत्रिक अथवा व्यावसायिक कामाचा अनुभव आवश्यक ठरविलेल्या ठ नसलेल्या पदांच्या बाबतीत पंधरा वर्षे सेवा झालेले माजी सैनिकांनी एस एस सी उत्तीर्ण असल्याचे किंवा Indian Army Special Certificate Education अथवा तत्सम प्रमाणपत्र असल्याचे ते अश अशा पदांना अर्ज करू शकतात. पुढचं आहे पात्रता वयोमर्यादा तीस बारा दोन हजार तेवीस विविध अराजपत्रित प्रवर्ग उपप्रवर्गासाठी किमान व कमाल वयोमर्यादा. तर खुल्या प्रवर्गासाठी उमेदवाराचे वय हे किमान अठरा वर्षे तर कमाल अडोतीस वर्षापेक्षा जास्त नसावे. अठरा ते अडोतीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीचे विद्यार्थी अप्लाय करू शकतात. मागासवर्गीय हे अठरा ते त्रेचाळीस वर्षापर्यंत अप्लाय करू शकणार आहेत. पदवीधारण अंशकालीन हे पंचावन्न वर्षापर्यंत या पदासाठी अप्लाय करू शकणार आहेत. त्याचबरोबर स्वतंत्र सैनिक हे पंचेचाळीस वर्षापर्यंत अप्लाय करू शकणार आहेत. खेळाडू जे आहेत तर ते उमेदवार त्रेचाळीस वर्षापर्यंत अप्लाय करू शकतील. दिव्यांग उमेदवार हे वयाच्या पंचेचाळीसाव्या वर्षापर्यंत अप्लाय करू शकणार आहेत. प्रकल्पग्रस्त आणि भूकंपग्रस्त उमेदवारांसाठी पंचेचाळीस वर्ष ही वयोमर्यादा आहे. माजी सैनिकांसाठी तीन वर्ष त्यांच्या सेवानंतर असे टोटल पंचेचाळीस वर्षापर्यंत ते अप्लाय करू शकणार आहेत. परीक्षेचं स्वरूप लक्षात घ्यायचं आहे. गट ड वर्ग चार समकक्ष पदे प्रश्न पंचवीस असतील. मराठी ग्रामरचे गुण पन्नास असतील. इंग्रजी पंचवीस क्वेश्चन गुण पन्नास, सामान्य ज्ञान पंचवीस क्वेश्चन गुण पन्नास, बौद्धिक चाचणी पंचवीस क्वेश्चन गुण पन्नास असे शंभर क्वेश्चन दोनशे मार्क्ससाठी विचारले जाणार आहेत. दोन तासाचा टाईम पिरियड इथे दिला जाणार आहे. परीक्षेचं स्वरूप हे परीक्षा ही ऑनलाईन कम्प्युटर बेस पद्धतीने घेण्यात येईल. परीक्षेच्या प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाच्या असतील. प्रश्नपत्रिकेत प्रत्येक प्रश्नास अधिक अधिकाधिक दोन गुण देण्यात येतील.
सो परीक्षेबद्दलचे महत्त्वाची नोट आहे. परीक्षा ही कम्प्युटर बेस ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येणार असून प्रत्येक सत्राच्या प्रश्नपत्रिका स्वतंत्रपणे उपलब्ध केल्या जाणार असून एकापेक्षा जास्त सत्रात परीक्षा आयोजित करण्यात येणार आहे. सत्र एक ते अंतिम सत्र यामधील प्रश्नपत्रिकेचं स्वरूप व त्याची काठिण्यता तपासण्यात येऊन त्यांचे समानीकरण करण्याचे म्हणजे नॉर्मलायझेशन पद्धतीने गुणांक निश्चित करून निकाल जाहीर करण्यात येईल. बाबत I B P S कंपनीकडून देण्यात आलेले सूत्र वेबसाईटवर माहितीसाठी प्रकाशित केलेले आहे. सदर नॉर्मलायझेशन सर्व पर परीक्षार्थी यांना बंधनकारक राहील, याची सर्व परीक्षार्थींनी नोंद घ्यावी. तर I B P S कंपनीकडे ही Exam घेण्यासाठी देण्यात आलेली आहे. तर I B P S company online पद्धतीने Exam कंडक्ट करणार आहे. सो या ॲडमध्ये विहित कागदपत्रे, प्रमाणपत्रे संलग्न अपलोड करण्यासाठी जे आहे, तर पहिलं आहे प्रोफाईलद्वारे केलेल्या विविध दाव्यांची अनुषंगाने परीक्षेकरिता अर्ज सादर करताना खेळाडू, दिव्यांग, माजी सैनिक, अनाथ तसेच प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, पदवीधर, अंशकालीन कर्मचारी आरक्षणाचा दावा करणाऱ्या उमेदवारांनी आवश्यक कागदपत्रे पी डी एफ फॉर्मॅटमध्ये अपलोड करायचं आहेत. त्यांच्याकडे याचं सर्टिफिकेट असेल तर ते त्यांनी अपलोड करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर विविध सामाजिक व समांतर आरक्षणाचा दावा करणाऱ्या उमेदवारांची पात्रता आजमावल्यानंतर उमेदवार जाहिरातनुसार पात्र ठरत असल्यास अर्ज सादर करताना खालील कागदपत्रे अपलोड करायची आहेत. तर अर्जातील नावाचा पुरावा, एस एस सी अथवा तत्सम शैक्षणिक अर्हता, त्याचबरोबर वयाचा पुरावा, त्याबरोबर वयाचा पुरावा द्यायचा आहे, अनाथ आरक्षण पात्र असल्याचा पुरावा, प्रकल्पग्रस्त असल्याचा पुरावा, शैक्षणिक अर्हता इत्यादीचा पुरावा, सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीय असल्याचा पुरावा, भूकंपग्रस्त असल्याचा पुरावा, अंशकालीन असल्याचा पुरावा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक असल्याचा पुरावा, एस एस सीचा नावात बदल झाल्यास त्याचा पुरावा, अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकास वैध असणारे नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र अपलोड करायचं आहे. अराखीव महिला, मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल, दिव्यांग यांचं आरक्षणाचा दावा असल्याचं अधिवास प्रमाणपत्र अपलोड करायचं आहे. पात्र दिव्यांग व्यक्ती असल्यास पुरावा द्यायचा आहे. पात्र माजी सैनिक असल्यास त्याचा पुरावा सर्टिफिकेट, खेळाडू आरक्षण पात्र असल्यास त्याचं सर्टिफिकेट द्यायचं आहे. मराठी भाषेचं ज्ञान असल्याचा पुरावा इथे द्यायचा आहे. तीन उपरोक्त प्रमाणपत्रे, कागदपत्रे हे G M C Nagpur dot O R G संकेतस्थळावरील उपलब्ध लिंक उमेदवारांना सर्वसाधारण सूचनामध्ये प्रस्तुत जाहिरातीमध्ये नमूद केल्याप्रमाणे असणे अनिवार्य आहे. खेळाडू, दिव्यांग, माजी सैनिक तसेच प्रकल्पग्रस्त कागदपत्र पडताळणी नियुक्तीच्या वेळेस सदर सादर केल्याशिवाय नियुक्ती दिली जाणार नाही. त्यामुळे तुमच्याकडे ओरिजिनल सर्टिफिकेटसुद्धा असणं गरजेचं आहे. त्याशिवाय तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये ओरिजिनल सर्टिफिकेट लागणार आहेत. त्याचनंतर तुम्हाला परमनंट नियुक्तीही दिली जाणार आहे. सर्वसाधारण सूचना, फक्त अर्ज फक्त ऑनलाईन अर्ज प्रणालीद्वारे स्वीकारण्यात येतील. उमेदवारास फक्त एकच अर्ज सादर करता येईल. वेगवेगळ्या संस्थेकरिता वेगवेगळ्या अर्ज सादर करता येणार नाहीत. हा पॉईंट लक्षात घ्यायचा आहे. एकापेक्षा जास्त संस्थेकरिता अर्ज सादर केल्यास असे अर्ज अपात्र ठरवण्यात येतील. त्यामुळे तुम्ही ज्या संस्थेसाठी अर्ज करत असाल ती संस्था तुम्हाला व्यवस्थित चेक करून, तिथल्या व्हॅकन्सी चेक करून तुम्हाला अप्लाय करायचं आहे. केंद्रची जी निवड असेल ती प्रस्तुत परीक्षेकरिता परीक्षा केंद्राचा तपशील संकेतस्थळावरील सदर परीक्षेचा योजना पद्धत व सदरामध्ये उपलब्ध आहे. परीक्षा केंद्र बदलाबाबतची विनंती कोणत्याही परिस्थितीत अथवा कोणत्याही कारणास्तव मान्य केली जाणार नाही. परीक्षा शुल्क तर खुल्या प्रवर्गासाठी हजार रुपये आणि मागासवर्गीय प्रवर्गासाठी नऊशे रुपये हे आकारण्यात येणार आहेत. माजी सैनिकांना परीक्षा शुल्क आकारले जाणार नाही. परीक्षा शुल्क ना परतावा असेल. अर्ज सादरीकरणाचे टप्पे पूर्ण झाल्यावर उपलब्ध होणाऱ्या सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर पे फीज या बटनावर क्लिक केल्यानंतर किंवा पृष्ठ मुखपृष्ठावरील माझे खाते या सदरावरील अर्ज केलेल्या पदाच्या यादीत फीज not paid अशी सद्यस्थिती लिहिली लिहिलेल्या जाहिरातीत पद परीक्षेत समोरील पे नाव या लिंकवर क्लिक करून परीक्षेचं शुल्क हे पेड करायचं आहे. अर्ज सादर करण्याची प्रक्रिया कालावधी जो असेल तर अर्ज सादर करण्याचा कालावधी हा तीस बारा ते वीस एक या तारखेदरम्यान असणार आहे. ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक हा वीस एक या तारखेपर्यंत असणार आहे. परीक्षेचा दिनांक व कालावधी या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. सो असे महत्त्वाचे अपडेट्स या पी डी एफमध्ये आपल्याला दिलेले आहेत. निवड सूचीची कालमर्यादा तर निवड समितीने तयार केलेली निवड सूची एक वर्षासाठी किंवा निवड सूची तयार करताना ज्या दिनांकापर्यंतची रिक्त पदे विचारात घेण्यात आली आहेत त्या दिनांकापर्यंत, यापैकी जे नंतर घडेल त्या दिनांकापर्यंत विधिग्राह्य राहील. तदनंतर ही निवड सूची व्यपगत होणार आहे. भरती प्रक्रिया दरम्यान महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाने भरती प्रक्रिया, निवड सूची, प्रतिज्ञा सूची इत्यादींच्या अनुषंगाने दिलेल्या निर्देश तथा सूचना साधारण यथास्थितीत लागू राहतील.
प्रवेश प्रमाणपत्र हे तुम्हाला तुमचा युजर I D पासवर्डचा लॉग इन दिला जाईल, तिथनंच तुम्हाला सात दिवसापूर्वी ते प्रमाणपत्र दिलं जाणार आहे. सो इथे कार्यालय विभाग आणि अधिपत्य पदाचे नाव, नामनिर्देशनाने भरावयाची पदे, तर इथे कास्ट वाईज पदांची संख्यासुद्धा दिलेली आहे. त्यात पदवीधर आणि यांचं अंशकालीन या संपूर्ण पदांची माहितीसुद्धा इथे देण्यात आलेली आहे. सो या समांतर आरक्षणाद्वारे आपण फॉर्म फिलअप इथे करू शकणार आहोत. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. अशी माहिती योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या माहितीचा या माहितीचा द्वारे त्यांनाही या अशा परीक्षांना अप्लाय करता येणार आहे. Thank you, धन्यवाद, जय हिंद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये पुनश्च तुमचं सर्वांचं स्वागत आहे. Government medical college and hospital Nagpur यांच्या नागपूर जिल्ह्यातील जेवढ्याही गव्हर्नमेंटचे हॉस्पिटल्स आहेत, तर त्या संपूर्ण हॉस्पिटलसाठी ग्रुप डीची मेगा भरती परत इथे निघालेली आहे. मेडिकल इंडस्ट्रीमधील ग्रुप डीची फक्त नागपूर जिल्ह्यासाठी.